ओतूरच्या सभेत जे बोललो त्याचं पुराव्यानिशी उत्तर देतो, मग शब्द फिरवायचा नाही असं म्हणत महाविकास आघाडीचे शिरूरचे उमेदवार खासदार डॉक्टर Amol Kolhe यांनी शिवाजी आढळराव पाटलांचे आव्हान स्वीकारलं. महाविकास आघाडीतील शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार खासदार डॉक्टर Amol Kolhe यांनी ओतूरमध्ये झालेल्या शरद पवारांच्या जाहीर सभेत आढळराव पाटील यांच्यावर थेट निशाणा साधला होता. काही लोक फक्त व्यापार करण्यासाठी संसदेत गेले. संसदेत साठ सत्तर प्रश्न फक्त संरक्षण खात्याविषयी विचारले गेले. हे प्रश्न विचारून कोणाच्या कंपनीचं भलं होतंय हे कळतंय असं म्हणत काही प्रश्न उपस्थित केले. त्यानंतर दोन दिवसांनी आढळराव पाटलांनी कोल्हे यांनी केलेले आरोप फेटाळत पुरावे द्या, राजकारणातून बाजूला होतो असं आव्हान दिले. त्यानंतर डॉक्टर कोल्हे यांनी हे आव्हान स्वीकारले. पुरावे देतो, शब्द फिरवायचा नाही असं प्रति आव्हान आढळराव पाटलांना दिलंय. आता डॉक्टर Amol Kolhe यांनी पुरावे दिल्यावर आढळराव आपल्या शब्दावर ठाम राहतात का याची उत्सुकता मतदारांमध्ये आहे.
माननीय शिवाजी आढळराव पाटील यांनी मला एक आव्हान दिल्याचं समजलं आणि त्या आव्हानाचा जर आपण विचार केला तर मला असं वाटतं की माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांना माघारीची तयारी करावी लागेल, कारण मी कधीच पुराव्याशिवाय बोलत नाही आणि या संदर्भातले पुरावे हे लवकरात लवकर आपल्या समोर आणेन. मात्र माझी शिवाजीदादांना विनंती आहे की शब्द फिरवू नका. जर शब्दाला जागणारे असाल तर आत्तापासून माघारीची तयारी करा, कारण पुरावे घेऊन येतोय.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Shirur.